सध्याची मोठी बातमी, महाराष्ट्रातील पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहुयात कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे कोणत्या नेत्याकडे सोपवण्यात आलं आहे. नमस्कार, मी संगमेश्वर लांडगे आणि आपण पाहतात Rajmudra News Live. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतरही अखेर आज 18 जानेवारी रोजी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहर या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्ह्याचं राजकारण चांगलंच तापलं होतं. यावरून धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यास बीड जिल्ह्यातील आमदारांनी विरोध केला होता. त्यानंतर आता बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांना या पालकमंत्रीपदाच्या यादीतून मात्र वगळण्यात आल्याचं सध्या चित्र समोर येत आहे. धनंजय मुंडे यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सध्या दिलं गेलं नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी हा राजकीय धक्का मानला जात आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटात मोठी रस्सीखेच सुरू होती. भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी ते आग्रही दिसत होते. त्याबाबत त्यांनी अनेकदा आपल्या अपेक्षा बोलून दाखवल्या होत्या. मात्र रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी ही सध्या आदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आल्याचं दिसून येत आहे. आता पाहूयात आपण कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे कोणत्या नेत्यास देण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर सहपालकमंत्रीपद हे आशिष जयस्वाल यांना देण्यात आलं आहे. ठाणे आणि मुंबई शहरचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुणे आणि बीडचे उपमुख्यमंत्री अजित पवार, नागपूर आणि अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगरचे राधाकृष्ण विखे पाटील, नाशिकचे गिरीश महाजन, वाशिमचे हसन मुश्रीफ, सांगलीचे चंद्रकांत पाटील, जळगावचे गुलाबराव पाटील, यवतमाळचे संजय राठोड, मुंबई उपनगरचे आशिष शेलार व सहपालकमंत्रीपद हे मंगलप्रभात लोढा यांना देण्यात आले आहे. तसेच रत्नागिरीचे उदय सावंत, धुळ्याचे राजकुमार रावल, जालन्याचे पंकजा मुंडे, नांदेडचे अतुल सावे, चंद्रपूरचे अशोक उईके, साताऱ्याचे शंभूराज देसाई, रायगडचे आदिती तटकरे, सिंधुदुर्गचे नितेश राणे, लातूरचे शिवचंद्रसिंहराजे भोसले, नंदुरबारचे माणिकराव कोकाटे, सोलापूरचे जयकुमार गोरे, हिंगोलीचे नरहरी झिरवाळ, तर भंडाऱ्याचे संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरचे संजय शिरसाट, धाराशिवचे प्रताप सरनाईक, बुलढाणाचे मकरंद जाधव, अकोल्याचे आकाश फुंडकर, गोंदियाचे बाबासाहेब पाटील, कोल्हापूरचे प्रकाश आबिटवार, तर सहपालकमंत्रीपद माधुरी मिसाळ यांना देण्यात आले आहे. वर्ध्याचे पंकज भोयर, परभणीचे मेघना बोर्डीकर, पालघरचे गणेश नाईक असं या वेगवेगळ्या जिल्ह्याला या राजकीय नेत्यांचं पालकमंत्रीपद बहाल करण्यात आले आहे. राज्याचं नवं मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यापासून पालकमंत्रीपदाची जोरदार चर्चा सुरू झाली होती. त्यातही बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पालकमंत्रीपदाची घोषणा ही काहीशी लांबणीवर पडली होती. अखेर आज नव्या पालकमंत्र्याची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना मोठा हादरा दिला आहे. संतोष देशमुख यांचं प्रकरण आता धनंजय मुंडे यांना भोवले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणावरून सत्ताधारी नेते आणि विरोधक यांनी मंत्री धनंजय मुंडेंविरोधात थेट आघाडी उघडली होती. धनंजय मुंडे यांना पालकमंत्री असतानाच बीड जिल्ह्यात गुन्हेगारी वाढली असा आरोप यावेळी करण्यात आला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना बीडचे पालकमंत्री करण्यात येऊ नये अशी मागणी ही सातत्याने करण्यात येत होती. दरम्यान संपूर्ण प्रकरण लक्षात घेऊन सरकार कोणत्याही पद्धतीने अडचणीत येऊ नये या गोष्टींचा विचार करत अखेर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद दिलं नाही. एवढंच नव्हे तर त्यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकत्व देण्यात आलेलं नाही. त्यामुळे धनंजय मुंडेसाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आता जोर धरत आहे. तुम्हाला काय वाटतं, जे सध्या निर्णय झालेला आहे तो योग्य आहे का? आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कुणाची निवड झाली आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.